श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथानुसार श्रीपादांनी त्यांचे भक्त दत्तदास यांच्या घरी असलेल्या सर्व भक्तांना काही आश्वासने दिली होती. श्रीपाद प्रभू म्हणाले, माझे चरित्र जिथे जिथे भक्तिपूर्वक वाचले जाईल तिथे मी सूक्ष्म स्वरूपात राहीन. ज्याप्रमाणे पापणी डोळ्यांचे रक्षण करते त्याचप्रमाणे मन, वचन आणि कर्माने माझ्यावर समर्पित असलेल्या व्यक्तीचे मी रक्षण करीन. दररोज दुपारी मी श्री पिठापूरमध्ये भिक्षा मागतो. तेथील माझे आगमन हे एक दिव्य रहस्य आहे. जे भक्त माझे सतत ध्यान करतात त्यांच्या सर्व कर्मांचे मी राखेचे ढीग करीन. जरी अनेक जन्मांपासून कर्म जमा झाले असेल तरी ते मी जाळून टाकीन. जर तुम्ही भुकेल्या आणि गरजूंना अन्न दिले तर मी प्रसन्न होईन. मी श्रीपाद श्री वल्लभा आहे. श्री महालक्ष्मी माझ्या भक्तांच्या घरात तिच्या सर्व तेजस्विनी गुणांनी चमकेल. जर तुमचे हृदय शुद्ध असेल तर माझी कृपा तुमच्यावर नेहमीच राहील. तुम्ही कोणत्याही देवतेची पूजा केली आणि कोणत्याही सद्गुरूचा आधार घेतला तरीही मी सहमत आहे. तुमच्या सर्व प्रार्थना माझ्यापर्यंत पोचतील. माझी कृपा तुमच्यावर तुम्ही ज्या देवतेची पूजा करता त्या देवतेच्या रूपाद्वारे किंवा तुमच्या सद्गुरूद्वारे पसरते. श्रीपाद श्रीवल्लभ हे केवळ नावापुरते मर्यादित नाहीत. तुम्ही माझे वैश्विक रूप जाणू शकता, ज्यामध्ये सर्व देवतांचे रूप आणि सर्व शक्ती माझे अविभाज्य भाग आहेत. माझा अवतार एक व्यापक योगिक अवतार आहे. महान योगी आणि महान सिद्ध नेहमीच माझे ध्यान करतात. जर तुम्ही मला तुमचा आधार म्हणून पाहिले तर मी तुम्हाला धर्म आणि कर्माचा मार्ग सांगेन.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.